गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. उपवास. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे भगवंताचे अस्तित्व आहे अशी जागा. उपवास म्हणजे देवघरात किंवा देवासमोर बसून चिंतन करावे असा अर्थ होतो. उपवासाच्या दिवशी सर्व बाबतीत शुद्धता असणे आवश्यक आहे. ब्रह्मचर्य व्रत, कामादी नियम व मनात देखील वासना निर्माण होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. त्या दिवशी सकाळ संध्याकाळ स्नान करणे आवश्यक आहे. ठराविक प्रकारचे अन्न, कमीत कमी आहार असे नियम पाळावेत. ईश्वर ही अशी शक्ती आहे की ज्या भक्तीने तुम्ही सेवा कराल तशी ती फळे देते. उपवासाने जरी ईश्वर प्राप्ती होणार नसली तरी त्याचे इतर फायदे पुष्कळ आहेत. ईश्वर प्राप्तीसाठी प्रथम शरीर शुद्ध होणे आवश्यक आहे. उपवासाने शरीर शुद्ध होते हे निश्चित. जसजशी शरीराला शुद्धता येत राहते तसतसे विचारांचे मांगल्य वाढते. नंतर अशी व्यक्ती अपवित्र वस्तू स्वतःहून नाकारते. अशुद्धता, अपवित्रता याचे हळूहळू ज्ञान व्हायला लागते. जसजसे आपण शुद्ध होत जातो तसतसे आपल्याला कळू लागते की आपण अगोदर किती अपवित्र होतो व आताही आहोत. ईश्वराजवळ जाण्याची आपली पात्रता नाही ही भावना निर्माण होते. ही भावना निर्माण होणे हे उपवासाचे फळ आहे व ते योग्य आहे. परमेश्वर प्रसन्न होतील की नाही हा नंतरचा भाग आहे. जसजशी भक्ती वाढते तसतसा निर्भयपणा वाढतो. नंतर विशिष्ट विचारांकडे ती व्यक्ती वळते. अगोदर ती सर्व गोष्टी भयाने करीत होती, त्या ती निर्भयता व आनंदाने करते. काही लोकांना नेहमी कसली तरी अनामिक भीती वाटते. उपवासाने व ईश्वर चिंतनाने निर्भयता येते व निर्भयतेने निर्णय घेण्याची वृत्ती वाढते. श्रद्धेने उपवास करणाऱ्याच्या श्रद्धेला धक्का लावू नये हेच ईश्वराला मान्य आहे. उपवासाने जरी मुक्ती मिळत नसली, मोक्षाला जाता येत नसले तरी आंतरिक शुद्धी होते. मनाला निर्भयता येणे, प्रसंगी निर्भयतेने निर्णय घेता येणे यासारखे उपवासाचे फायदे आहेत. खाण्यापिण्याच्या बाबतीत मनावर ताबा येतो. आपण जगण्यासाठी खातो याचं भान येऊ लागतं व त्यातूनच अध्यात्मासाठी लागणारी बैठक, एकाग्रता येऊ शकते. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.